नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinodi Katha. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवरायावरचं एक अप्रतिम भाषण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, महासाहेब जिजाऊंचे पुत्र, महाराष्ट्राची शान, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, तरुणांचे खरे प्रेरणास्थान राजे शिवछत्रपती यांना माझं त्रिवार अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय मंच, इतर प्रमुख पाहुणे आणि श्रोत्यांनो, अष्टपैलू, अष्टावधान जागृत, आदर्श राज्यकर्ते, थोर सेनानी, लोकहितदक्ष, धर्माभिमानी, पण परमधर्म सहिष्णू, चारित्र्यसंपन्न असे छत्रपती श्री शिवाजी महाराज. महाराजांचे जीवन हेच मुळी साहस, रणकौशल्य आणि राजकारण पटुता यांच्या त्रिवेणी संगमावर उभे राहिले होते. सर्व नृपती मालिकेत छत्रपती शिवाजी महाराजांना अग्रस्थान मिळण्याचे कारण असे, त्यांची नीतिमत्ता बलवत्तर होती. मोगल सैन्याने जिकडे तिकडे आपला अंमल बसवला होता व स्त्रियांची अब्रू लुटण्याचा प्रसंग केव्हा येईल याचा नेम नव्हता. अशा वेळी स्त्री ही कुठलीही असो, प्रत्यक्ष शत्रूच्या मुलखातील जरी असली तरी ती अखेर मातेसमानच असते, असा विचार छत्रपतींनी रयतेला दिला. शत्रूच्या स्त्रियांना सन्मानाने वागवणारा शिवबा अशी जनमानसात त्यांची ख्याती होती. आबाजी सोनदेवनी कल्याणच्या सुभेदाराची सून महाराजांसमोर पेश केली असता महाराजांनी लगेचच त्या स्त्रीला सन्मानपूर्वक घरी पोहोचविण्याचे आदेश जारी केले. परस्त्रीविषयी महाराजांच्या मनात नितांत आदर होता. शिवरायांचे धार्मिक धोरण खऱ्या अर्थाने उदार होते. महाराजांच्या आरमारात दर्या सारंग, दौलत खान, इब्राहिम खान असे अनेक मुस्लिम अधिकारी होते. इतकेच नव्हे तर त्यांच्या लष्करात विविध पदांवर 700हून अधिक पठाण कार्यरत होते. राजधर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म होय असे ते म्हणत. युद्धभूमीवर सापडलेली कुराणाची प्रत त्यांनी मौलवीकडे सोपवल्याची घटना सर्वश्रुत आहे.
शेतकरी हा राजाचा अन्नदाता आहे असा विचार छत्रपतींनी रयतेला दिला. दुष्काळाच्या काळात शिवबांनी शेतकऱ्यांना शेतसारा माफ करून त्यांच्या गुरांसाठी मोफत चारा पुरविला. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये, मोबदला दिल्याशिवाय फळे घेऊ नका, झाडे तोडू नका असे कडक फरमान छत्रपतींनी महसूल अधिकाऱ्यांना काढले होते. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली तर देशाला संपन्नता येईल असं मत राजेंचं होतं. म्हणूनच छत्रपती हे रयतेचा राजा म्हणून जनमानसात संबोधले गेले. शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने शिवबा सर्वाधिक उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवित असत. अल्पभूधारक व कमी उत्पन्न असणाऱ्या शेतकऱ्यांना शिवकाळात मोफत बी बियाणे पुरवली जायची. याशिवाय शेतमालाला योग्य किंमत दिली जात असे. शेतसाराही किफायतशीर प्रमाणात आकारला जाई. महाराजांच्या गनिमी काव्याचा तंत्राचा आत्मा वेग होता आणि त्यात हत्ती आणि संतगती त्यांची संतगती बसत नव्हती. म्हणून महाराजांनी युद्धात हत्ती वापरले नाहीत. सर्व आलम दुनिया त्यावेळी हत्ती हे प्रमुख साधन वापरत असताना महाराजांनी नवीन वाट चोखाळली आणि हत्ती हा प्राणी आणि त्याच्या चाली महाराजांनी गनिमी कावा या युद्धपद्धतीतून वगळून टाकल्या. हेच ते महाराजांचे वेगळेपण. जे जगाने केले ते महाराजांनी कधीच केले नाही आणि जे महाराजांनी केले ते जगाला कधीच करता आले नाही. म्हणून जगाला महाराजांसमोर कायम नमावे लागते. अशा थोर मातृभक्त सेनानीला माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी शिवजयंती सर्वांना शिवमय हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांना जर तुम्हाला वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you very much.